अतिवृष्टी, महापूर अशा गोष्टींमुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर करण्यात येऊन येत्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण नुकसानीची भरपाई दिली जाईल. कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे योग्यवेळी योग्य निर्णय घेतील. शेतकऱ्याच्या अडचणी आणि संकटाबाबत शासनाला पूर्ण सहानुभूती आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. नामदार भरणे यांनी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगताप, शेवगाव तालुक्याचे माजी सभापती क्षितिज घुले, भाजप तालुकाध्यक्ष धनंजय बडे, माजी सभापती विष्णुपंत अकोलकर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, कृषी आणि महसूल खात्याचे अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील साकेगाव येथे नवनाथ सातपुते यांच्या फार्म हाऊसवर त्यांनी कार्यकर्त्यांसोबत सहभोजन घेतलं. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते. यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मे, जून, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. त्यातही सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलं आहे. आजपर्यंत साडेसात लाख एकर क्षेत्रावरील शेती पिकाला फटका बसला. यापैकी या महिन्यातच जिल्ह्यातील सहा लाख चौतीस हजार एकर शेती पिकाला फटका बसला. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून महसूल, कृषी अधिकारी युद्धपातळीवर पंचनाम्याच्या कामात गुंतले आहेत. लवकरात लवकर किमान पंधरा दिवसात सर्व पंचनामे पूर्ण होतील. अधिकारी कर्मचारी पावसात सुद्धा पाहणी करत आहेत. प्रशासनाकडून नुकसानीचा अहवाल प्राप्त होताच दिवाळीपूर्वी संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांना दिली जाईल. हवामान बदलामुळे वर्षाची सरासरी एकदाच होऊन नदीपात्रात आणि ओढ्यालगतची जी काही अतिक्रमणं झाली त्यामुळे पुराचं पाणी शेतात आणि जागा दिसेल तिकडे घुसल्यानं नुकसानीचे प्रमाण जास्त झाले. नदी आणि ओढ्यालगत असलेल्या अतिक्रमणांमुळे झालेला अडथळा आणि नुकसान लक्षात घेता याबाबतीत येणाऱ्या काळात शासन गांभीर्याने विचार करत जेथे जेथे नदी ओढ्यामध्ये अतिक्रमणं झाली आहेत ती सर्व अतिक्रमणं हटवली जातील. नैसर्गिक संकटे, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी अशा विविध प्रकारच्या अडचणीमुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर अडचणीत येतो. नुकसान सुद्धा खूप झालंय. याबाबत धोरणात्मक निर्णय म्हणून राज्य शासनाला अहवाल प्राप्त झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, असंही भरणेंनी सांगितलं.
अहिल्यानगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर ह्या महिन्यामध्ये जास्त अतिवृष्टी झाली, कारण का आजपर्यंत सकाळपर्यंत साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार हे साडेसात लाख एकर शेती पिकाला त्याचा फटका बसलेला आहे. आणि सात लाख एकोणपन्नासापैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजार एकर हा शेती पिकाला अतिवृष्टीमुळे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान हे झालेलं आहे.
आमचे महसूलचे अधिकारी, कृषीचे अधिकारी ज्या ठिकाणी शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं तिथं पंचनाम्याचं, शेती नुकसान भरपाईच्या पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि लवकरात लवकर, कारण का आपल्या अहिल्यानगरचा जर विचार केला तो पाऊस हा ह्याच महिन्यात जास्त जादा पडलेला आहे, त्यामुळे पंचनाम्याला अजून थोडा एक दहा पंधरा दिवस लागतील. आमचे अधिकारी साधारणतः पाऊस आता पावसात आणि पाऊस बंद झाल्यावर सुद्धा एक साधारणतः ज्यावेळेस पंचनाम्याचं पंचनाम्याचा अहवाल आमच्याकडील त्यावेळेस पंचनाम्याचा अहवाल प्राप्त होताच दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. किंवा मी एवढं सांगेल की दीपावलीपूर्वी कुठल्याही शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले अतिवृष्टीमुळं त्यांची संपूर्ण भरपाई ही दीपावलीच्या पूर्वी आमच्या सगळ्या शेतकऱ्याची दिली जाईल. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाऊस आता हवामान बदलामुळं पाऊस एकाच दिवशी वर्षाची सरासरी ओलांडतो, त्यामुळे एका दिवशी पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि तो पडल्यामुळं ओढे असतील, नदी असतील, पूर्वी ह्या गोष्टी लक्षात येत नव्हत्या किंवा खप मराठी भाषेमध्ये खपून जात होत्या, परंतु पाऊस एका दिवशी पडल्यामुळं नदीपात्रामध्ये आणि ओढ्याला ओढ्यालगत जे काय अतिक्रमण झालेत त्यामुळं अडथळा ठरतो आणि ते पाणी शेतामध्ये ओढ्यामध्ये न बसल्यामुळं शेतामध्ये ते पाणी घुसतंय, येतंय, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतंय. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये शासनाला हा विचार करणं गरजेचं आहे की जिथं जिथं ओढ्यावरती नदीवरती अतिक्रमण झाले ते अतिक्रमण हटवलं जाईल. रस्त्यापेक्षा आता ही मदतच आपण ह्यासाठी करतोय की जेणेकरून शेतकऱ्याला कुठेतरी एक आर्थिक आधार मिळावा. आणि तुम्ही कर्जमाफीचं मगाशी म्हटला, त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांचं दुःख, शेतकरी आज खूप अडचणीत आहे. कधी गारपिटीमुळे होतोय, कधी दुष्काळामध्ये होतोय, कधी अतिवृष्टीमुळे होत होते. शेतकऱ्यावरती अनेक संकट आहेत, परंतु या शेतकऱ्याला या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री कर्जमाफीच्या बाबतीत योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.